Khed तालुक्यातील कन्याशाळेतील अल्पवयीन मुलीचा बस चालकाकडून विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून याबाबत खेड पोलीस स्टेशनमध्ये बस चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड तालुक्यातील मुली सुरक्षित आहेत का, असाच प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. Manjarewadi येथील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिचा बलात्कार करून खून केल्याची घटना ताजी असतानाच आता खेड तालुक्यातील क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले कन्याशाळेतील एका अल्पवयीन मुलीची शाळेतून घरी सोडवण्यासाठी जात असताना बस चालकाकडूनच विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत खेड पोलिसांनी बस चालक संदीप निंबाळकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मात्र अद्याप या बस चालकाला अटक केली नसल्याने पीडित मुलीचे कुटुंब भीतीच्या छायेत आहेत. सध्या आरोपी मोकाट आहेत, पुन्हा आमच्या मुलीला काय करेल अशी भीती पीडित मुलीने आणि मुलीच्या कुटुंबाकडून व्यक्त केली जात आहे. पीडित कुटुंबाला सहाऱ्यासाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन बसण्याची वेळ आली आहे.
मी शाळेत जात होत ये जा करत होते. आमचा रूट लांब आहे ना, त्यामुळं आम्हाला बस ठेवली होती. तर मग त्यांनी म्हणजे ते काक बसचे ड्रायव्हर काका होते ना, तर त्यांनी मला एकदा आईस्क्रीम खायला आईस्क्रीम खायला दिली. मी घेत नव्हते तरी पण त्यांनी मला बल मला बळच दिली. आणि मग त्यांनी गाडीत पॅसेंजर पण घेतले होते ना, तर ते पॅसेंजर त्यांनी सोड उतरत उतरत आणले होते. आणि मग माझ्या स्टॉपला पण एक पॅसेंजर होता, तर त्यांनी मी ते स्टॉपला उतरले, मी पण स्टॉपला उतरत होते, तर त्यांनी मला उतरून नाही दिलं. त्यांनी गाडी पुढं नेली. मग वरती गाडी त्या एका मुलीला सोडवायला गेली, तर त्यांनी त्या मुलीला सोडवलं सोडवलं पण गाडी पुढे नेली. तर गाडी आडमा आडमार्गे नेली. तर त्यांनी मला ते मला बोलले की एक विचारू का? तर मी म्हणलं काय? तर ते मला म्हणले तुला राग नाही येणार? तर मी म्हणलं नाही येणार. तर ते मला म्हणले I like you. तर मी त्यांना म्हणाल ती मी त्यांना म्हणले की मी असं काही करणार नाही आहे. तर ते मला म्हणले तू किती घाबरतीस? मी म्हणलं घाबरायचं काय, घाबरायचं नाही त्यात, घाबरायचं काय त्यात, तेव्हा मी म्हणजे मी असं करणार नाही आहे. तर ते मला म्हणाले तू काय काळजी करू नको, तुझ्या तुझ्यासाठी मी सिक्युरिटी ठेवीन. मी म्हणलं काय गरज नाही. तर त्यांना मी म्हणलं की काका तुम्ही इकडं कुठं गाडी चाल इकडं कुठं गाडी नेली? तर त्यांनी परत गाडी मागं आणली आणि सोडवलं माझ्या स्टॉपला.
हे वारंवार झाले का असं? किती वेळा झाले काय?
हा, दोन तीन दोन तीन वेळा त्यांनी गाडीवरती नेली होती, पण ते एकदाच बोलले होते.
मग तुझं घरी सांगितलं होतं का हा प्रसंग काय झालं?
नव्हतं सांगितलं.
मग काय काय झालं, कसं काय कळलं?
टीचरांनी सांगितलं.
टीचरांना कोणी सांगितलं?
टीचरांना मी सांगितलं होतं, मग टीचरांनी पप्पांना सांगितलं.
तुला काय काय त्यांनी खाऊ दिलं आतापर्यंत?
आईस्क्रीमच दिली.
आणि अं, तुझा स्टॉप कुठं आहे? आणि इतर वेळेस तो पॅसेंजर भरायचा का शाळेत मुलं होती?
नाही, तेव्हा एकदाच पॅसेंजर भरलं होतं त्यांनी.
आणि अं, बस कुठली, खाजगी होती की शाळेची होती?
शाळेची होती.
अं, तुझ्या तो जवळ आला होता का? काय केलं तुला जवळ येऊन? काय कधी घेतलं जवळ काय?
हा, ते बोलताना ते म्हणजे असं मांडीवरतून, हातावरतून, तोंडावरतून हात फिरवत होते.
किती वेळ?
पोरं शाळेत जात होते. शाळेला लांब असल्यामुळे तिला बस असते. बस असल्यामुळं शाळेच्या ड्रायव्हरने तिला छेडछाड केली. शाळे बसमध्येच झालं ते पाच तारखेला आलं. पाच तारखेला नंतर त्यांनी मला सुतार मॅडमनी सोळा तारखेला फोन केला. म्हणजे सोळा तारखेला हिला फोन आला, पोरीला. पोरीला फोन आल्यावर त्यांनी मला वीस तारखेला फोन केला. वीस तारखे
कोणी फोन केला होता मुलीला?
त्या निंबाळकरनी केला होता, दुसऱ्या ड्रायव्हरको फोन केला होता.
हां, आणि आणि
त्याला काय शाळेहून लगेच शाळेने काढून टाकला.
हां, शाळेतून काढून टाकलं तरी त्याचे काय चाळे बंद आले?
ते म्या हां, नाही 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 शाळेतून काढला तरी पण त्यांनी परत नंतर पोरीला फोन केला, ज्या दिवशी सुट्ट्या लागायच्या त्या दिवशी.
हां,
मग सुतार मॅडमनी फोन केला, मग मला असं असं झाले.
फोन करून काय बोलला तुला मुलीला?
फोन मुलीला बोलला का, काय म्हणला होता रे तुला, पेपर कसे गेले, काय कसे गेले, असा बोलला होता तो.
हम्म, हम्म, हम्म. नंतर काय आलं मग? शाळेने तुम्हाला बोलवलं का?
शाळेने फोन केला होता, मग आम्ही गेलो शाळेत. मग तिथून आलो, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिली तर हे अजून काही ॲक्शन घेतलंच नाही. आता कंप्लेंट दिली मला वाटते सात आठ दिवस झालं, हां, अजून काहीच नाही, ॲक्शन नाही, काहीच नाही.
हम्म. काय मागणी आहे तुमची?
त्याला लवकरात लवकर अटक झालं पाहिजे. ती मांजरवाडीसाठी मांजरवाडीची घटना घडली तशी अशी घडली नाही पाहिजे. हं.